तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा इतकं ऊन पडू राहिलं आणि थंडी तर इतकी वाजते. तर आत्ताच आवरलं मग काम, तर अजूक भांडे गिंडे झाले आता. तर आता पहा इथे आमची इथे किती भारी एरंड्याचे झाडं येल होते. तर इकडे बी भरपूर होते बरं का, पण मग काय झालं ना, तर पोरायनं ते उपटून टाकले होते. लहान म्हणजे लहान लहान होते त्यावेळेसच त्यानं उपटून टाकले होते. तर आता जे बाकीचे राहिले ना, तर ते पहा किती भारी दिसू राहिले. तर तिकडं बसलो होतं मवळ, तर मवळ भरपूर मोठं झालं असेल बरं का आता, कारण की भरपूर दिवस झाले आता पाहिलं नाही मी त्याला. तर आता चला जाणं पाहण्यासाठी, तर त्याला कांदा आहे की नाही काय माहिती. तर चला आता पाहू तिकडं जाऊन सनी. पहा एरंड्याचं झाड किती भारी झाले आता आणि त्याला एरंड्या पण लागल्या बरं का. ते पहा किती भारी लागल्या. तर इकडं बी आता हे दोन तीनच झाडं राहिले, कारण की हे एक आहे ते हे दारामध्ये ते हे भारी वाटू राहिलं. हे पहा किती भारी, कारण की पहिले काय व्हायचं त्याला आळ्या पण भरपूर लागायच्या, पण मग आता काय झालं हिवाळा आहे ना, तर आळ्या आहे नाही त्याच्यावर एवढ्या. दारापुढे म्हणलं तर मग कसं राहतं त्याला हे लागतं जास्त घुले लागत राहत्या. तर आता काही घुले आहे नाही त्याला. तर तिकडं वावरामध्ये पहिले लावा जाय ना, त्याला लय घुले लागत जाई वावरामध्ये. तर आता हे आडा उगेल होते, हे काही झाडं आम्ही लावले नाही पहिलं ना. तर आता इकडे पहा, इकडे बी दोन उगेले. तर हे पहा हे दोन उगेले इथं. तर याला बी भरपूर भारी एरंड्या लागेले. याला इकत बी घेत्या भरपूर, म्हणजे इकत माग राहते या एरंड्या, पण मग कोणी लावत नाही सहसा करून. पण मग इथे खाली पाच जागा पडेल होती, तर त्याच्या मतानं गेले ते लावेल काही आहे नाही. आणि तिकडे ते बारीक झाड दिसतं का, तिकडे बी लावेल होत, म्हणजे लावेल नव्हतं, तिकडे बी लय मोठं झाड झालं, पण पोरानं काय झालं तोडून टाकलं ते. आणि हे इकडे आहे का याला आहे आता एरंड्या पा किती आले त्याला भद भद. तर एकदम मोठे मोठे झाले आणि एरंडे बी अजून कवळ्याचे, कारण की त्याला अजून पा फुलं लागू राहिले कुठे मोठं. तर हे पा किती भारी फुलं लागू राहिले त्याला. तर त्याच्यावर मवळाच्या माशा बसते काय काय माहिती. हे पहा असे फुलं लागू राहिले त्याला एकदम भारी. तर हा मवळाच्याच माशा आहे, रस प्यायला येत्या वाटतं त्या माशा. तर हे बारीक बारीक काय काय माहिती, हा ते एरंड्याचे वाटते हे बारीक बारीक. त्याच्यामधून हे पहा अशी फुलं होत्या ते न, फुलं झाल्याच्या नंतर त्या एरंड्या निघत्या मग त्याच्यामधून सनी. तर असे फुलं येऊ राहिले पहा त्याला आता बारीक बारीक. तर हे वर एरंड्या यायला त्याला गुश्याला या, तर एकदम भारी दिसते ते, एकदम हिरवे हिरवेगार दिसू राहिले आता सध्या. तर इकडं पहा हे खाली बारीक बारीक असे एरंड्या आणि त्याच्यावर हे पहा अशा मवळाच्या माशा बसू राहिल्या आता छोटे छोटे बारीकवाले. तर तिकडं बसली म्हणे मवळ, तर चला तुम्हाला ते पण दावते मी. तर हे पहा इकडं बी असे असे बारीक बारीक फाट्याला लागू राहिले आता एरंड्या. तर पलीकडून बी लागू राहिले, तर भरपूर लागले आता, गुशीचे गुशी लागले त्याला. तर हे शेवंती लावले होते बा, किती भारी फुलं आले त्याला ते ढवळे ढवळे. तर असे फुलं आले आता याला. ते चुकांडीचं होतं इथं दारात लावेल, पण मग काय झालं ना आता त्याला काही आता फुलं नाही, पावसाळ्यामध्ये लई फुलं येत होती त्याला, आता काही येऊन नाही राहिले.
तर आता कपाशी पा किती हिरवीगार झाली, पण मग काय नाही इतकी हिरवं होऊन बी काहीच फायदा नाही तिचा, कारण की काय उरलं ना त्याच्यामध्ये पुरे किडेले बोंड आहे, काहीच कामाचे राहून नाही राहिले ते बोंड. तर पुरे किडेले बोंड आहे त्याला. काय माहिती आता येतं की नाही येत, नाही आलं तर मग उपट नाही बकऱ्याला घालणं लागत मग ते. तर आता सध्या तर थोडेफार बोंड फुटेले त्याला. तर आता हे पा लहान लहान कैऱ्या भरपूर लागू राहिले त्याला अशा, पण मग काय होऊ राहिलं ना, खराब कधी झालं तर मग काहीच उपयोगाचं नाही, कारण की जे मागचे बोंड आहे ना ते असे किडेले होऊ राहिले, ते तीच कामाची राहील नाही. तर बाकीची उपटून टाकली, आता हीच पट्टी राहिली होती. तर आता काय माहिती असं वाटू राहिलं हिरवी जास्त तर येईन बा काही, कारण की उच्ची बाबा किती वाढ आहे ती, तर हिरवी तर असं वाटतं काही येईन बा त्याच्यामध्ये, पण मग काय सांगा आता येतं की नाही येतं, कारण की जास्त हे व्हायले ना, तर पहिले खराब बोंड व्हायला होते, तर आता बी तसेच फुटू राहिले बहुतेक. तर हे काय तर अशा मारी ठेवतं माणूस असं वाटतं निघन बा त्याला थोडंफार, पण मग काही निघायचं मागं नाही, कारण की पुरे किडेले बोंड म्हणल्यावर काय निघणार आहे त्याच्यामध्ये, काहीच नाही निघणार. तर आता याच नाही त्याला थोडंफारच बोंड आहे, जास्त काही फुटेल आहे नाही त्याच्यामध्ये. ते इथे पाणी निघू राहिलं पा छडीमधून थोडं थोडं. तर आता तिकडं बसले पा खाली मवळ. तर गहू पा किती भारी झाला आता. तर इकडा गहू एकदम मोठा मोठा झाला बरं का. तर ह्यो समध्यामध्ये पहिले पेरेल होता आम्ही. तर ह्यो पहिले पेरेल होता, तर बाकीचा तिकडे जो आहे ना तो एकदम लहान लहान आहे, तो नंतर पेरेल होता, पण सगळ्यात पहिले ह्यो पेरेल होता. तर आता ह्यो एकदम असा कांडीवर लागला आणि पोटऱ्यामध्ये आला. आता निसवून हा 8 दिवसात निसवून नाही पाहिलं, कारण की आता हे पा पुरा कांडीवर लागेल ते. ते पा कांडीवर तर लागलाच, पण पुन्हा त्याच्यामध्ये पोटरेमध्ये, कारण की एकदा निसवल्याच्या बाद जास्त कांडीवर लागतो गहू, मोठा मोठा होतो. तर आता पहा कसा दिसू राहिला तो, सारखा दिसू राहिला एकदम वाटाच्या वाटा दिसू राहिला एकदम भारी. तर आता एकदम भारी म्हणजे बेट जास्त केलं त्यांनी, पहा किती बेट करेल एका एका कांडीने जास्त बेट करेल त्याच्यामध्ये. तर त्याच्या ज्यावेळेस पेरला होता त्यावेळेस असं वाटेल पतला गहू झाला, पण मग आता पहा किती मस्त दिसू राहिलं एकदम कांडीवर आला तर एकदम भारी वाटू राहिलं तो. तर आता एकदम मस्त झाला. तर आता पाणी भरायची काही गरज नाही त्याला, कारण की पहिलेच पाणी भरलं होतं. तर आता कसं राहतं रातची लाईट आहे आमच्याकडे, तर मग आजची दिवसाची लाईट आहे. त्याच्यात चिल्याची भाजी पा किती भारी उगली आता. तर तिकडं मारलं होतं औषध, इकडं मारायचं राहिलं होतं पा. तर इकडं पा थोडेफार शेवंतीचे झाडं राहिले त्याच्यामध्ये, कारण की तिकडं औषध मारलं होतं ना, तर त्याच्यानं पुरं वाळून गेलं. पण मग इकडे थोडं एखादीच टाकी नंतर कमी पडलं होतं, तर मग हे एवढं मारायचं राहिले, तर आता मार नाही त्याच्यावर, कारण की सदा कदा बी औषध मारल्यानंतर इफेक्ट पडतं, मग त्याच्यावर वाळते ती, म्हणजे खालून सनी आपलं हे राहतं आणि पाच वाळतं मग ह्यो पुरा येऊन जातं वाळतं ते. तर आता याची चिल्याची भाजी किती मस्त हिरवीगार दिसू राहिली एकदम भारी त्याच्यामध्ये.
तर आता गहू गंज भारी दिसू राहिला. तर आता हे बाजू कोल्लशी पाणी भरेल त्याला. तर आता जास्त दाट आहे तर मग लवकर लवकर पाणी भरणं नाही लागत. नाही तर काय होतं मग पतला असला का जास्त पाणी भरणं लागतं, कारण की ते वाळून जातं ना लवकर आणि हिवाळ्याचं एवढं वाळत नाही लवकर. तर एकदम भारी झाला आता गहू. तर इथे सावली, तर सावलीमध्ये उभी होती मी, कारण की असं इतकं ऊन लागतं ना आणि पुन्हा सकाळी एकदम थंडी वाजते असं राहत असतं. तर आता एकदम भारी झाला येऊ गहू इकाडा, तर याला पाणी भरायची काही गरज पडणार नाही बहुतेक आता. तर चला आता तुम्हाला धावते मी तिकडे मवळ. तर मवळ एकदम भारी मोठं झालं असं ना आता. तर भरपूर दिवसाचं पाहिलं नाही. ती आपली सीताफळाची कलम पा किती भारी झाली ती बी. तर ही लिंबाच्या झाडाच्या खालूनच येऊन तर आता भरपूर मोठं झालं असेल ते. तर या पा इथे मवळ. तर काय ना, हे जे एरंड होते ना ते थोडेफार होते, तर ते तोडले होते मग, कारण की ते तोडायला आलते आणि मग काय झालं त्याला दिसलं तिथं, म्हणजे इतकं पाणी चालू होतं त्यावेळेस, या वळ्यांपुरं पाणी चालू होतं आणि ते इतके हिरवेगार व्हायला होते. तर आता पुरा पाला गळाला त्याचा. तर त्याने हे 4-5 तोडे या पाहिजे इथे मध्ये मध्ये तोडेल दिसू राहिले का, हे तोडले होते त्यानं. आणि तोड्याच्या नंतर काय झालं, या अचानक त्यानं पाहिलं तर साप कुदला आणि तिकडं खाली पाण्यामध्ये गेला. तर मग त्यानं काही इकडे तोडे नाही, मग बाकीचे तसेच राहून गेले असं झालं. तर आता या पाय इथे मोहळ बसले, तर त्याच काड्यावर मोहळ बसले बहुतेक ते यंडाच्या यंडाच्या आहे का कायच्या काय माहिती. ते पाय इथे कुठे गेलं. ते ये पा किती अडचणी तिथे खाली एकदम बरं का. ते ये पा हे माशा उठून राहिल्या त्याच्यावरल्या. तर त्याला कांदा बी भरपूर आहे. ते ये पा हे मवळ इथे बसेल. तर ह्याच माशा तिकडे येते बहुतेक याच्यावर. तर कांदा बी त्याला किती मोठा आहे कांदा, पण मी काही उळवणार नाही, कारण की मग जीव घाबरतो मवळ उळवायला, मी काही उळवत नाही आणि तुमची दाजी बी उळवत नाही. आम्ही किती बी मवळ बसेल असले आमच्या वावरामध्ये आम्ही उळवतच नाही, कारण की कपाशीवर बी भरपूर बसेल होते दहा मागं, पण आम्ही काही उळवले नव्हते. तर आता हे पा केवढं झालेलं आहे. तर त्याच्या माशा बी भरपूर ऊस उठू राहिलं बरं का. तर आता गंज मोठं झालं ते. किती दाखवलं पा मी तुम्हाला मवळ, तर केवढं मोठं बसेल ते. पण मग काय बसायला काय करा, कारण की हे पा इथे खाली बसेल ते एरंड्याची झाडं आहे तिकडं खाली आणि इथे मवळ बसेल. तर ते एरंडाच्या फाटीवर काही बसेल नाही, कारण की तिथे घाणेरीची जाळी आहे ना, तर त्या जाळीवर बसेल ते आता.
तर चला आता दाखवलं मवळ. तर भरपूर मोठं आहे बरं का, पण मग आम्ही उळवत नाही, कारण की जाऊ दे तिकडे, त्याचे बच्चे राहते त्याच्यामध्ये. तर त्याचे बच्चे बी आता आपण कधी उळवलं त्याला पोळी बी राहते, तर मग काय होतं ना, ते उठून जातं असं राहत असतं. तर ते बच्चे बिचारे त्याच्यातच राहून जाते, मग असं राहतं आपण कधी उळवलं तर. तर त्याच्या ना आम्ही काही उळवत नाही, त्या मवळायला तसेच राहू देतो. वावरामध्ये बी भरपूर बसले होते आमच्या कपाशीमध्ये, कारण की इतकी मोठी मोठी कपाशी व्हायला होती ना, तर त्याच्यावर बी बसले, अजून बी बसले, पण मग आम्ही काही उळवलो नाही. तुमची दाजी तर कधीच मोळ उळवू देत नाही, ती म्हणते त्याच्यामध्ये त्याचे बच्चे राहते तर काय आला उळवायचं ते, असं राहत असतं.